आणि मी तर इच्छुक विधानसभेला आहे, यात काही विषय नाही. पण जो आम्ही आहे आणि बरेचसे आमचे टाकवे साहेब असतील, तुमचे बाळासाहेब मगर असतील, अजित मगर असतील, हे सर्वजण आम्ही इच्छुक विधानसभेसाठी, कळमनुरी विधानसभेसाठी आहोत. तुम्ही बघितलं असेल आताच की कालची लोकसभेची निवडणूक झाली, त्यांनी पैशाचा पाऊस केला. प्रत्येक मतदाराला आम्ही दाखवण्याचं काम केले, कोणाला 500, कोणाला 1000, कोणाला दाम, त्यांना धमकवण्याचं काम केले. हे सर्व करून पण 21,000ची लीड या कळमनुरी विधानसभेमध्ये भेटली. कारण की निष्ठावंत शिवसैनिक, गोरगरीब जनता यांना त्रसलेली आहे. काल परवा बघितलं असेल, त्यांच्याच युवासेनेच्या कार्यकर्त्यांनी गोळीबार केला. हे म्हणजे हे यांच्या अंगामध्ये एवढी मस्ती आली कुठून? आणि यांना हे जे पिस्तूल वगैरे हे कुठून भेटायला, कुठून? यांच्या जो लायसन नाहीत, काही नाही, तरी कुठून यांना शस्त्र भेटायला, हे विचार करण्याची गरज आहे. कारण की याच्या अगोदर तुम्ही बघितलं असेल, बरेचसे आमदारांनी इथलं या कळमनुरी विधानसभेचं नेतृत्व केलं, पण कधी अशा गोष्टी घडल्या नाहीत, कधी असं झालं नाही. नंबर 2 जे कधी कधी इथं जास्त चालले नाही. पण आज तुम्ही बघितलं असेल, सर्व ठिकाणी दारू, मटका, वाळू हे सर्व धंदे व्यवसाय चालू आहेत. आणि हे जे लोक हे व्यवसाय करायलेत त्यांच्या अंगामध्ये एवढी मस्ती चाललेली आहे. त्या आमदार यांचा तुमच्या माझ्या पाठीराखा आहे या ठिकाणी, त्याच्यामुळे यांच्या अंगामध्ये मस्ती चाललेली आहे. आणि लोकांवर दिवसा ढवळ्या गोळीबार करणं, लोकांना मारणं, तुम्ही काल परवा बघितलं असेल, इथं जे घरकुलांचे लोक जे लाभार्थी होते त्या लोकांना वाळू पण येणं नेऊ दिली नाही. जी वाळू शासनानं जप्त केली ती वाळू पण नेऊ दिली नाही. त्यांना धमकी देण्याचं काम हे लोक करत होते. त्या ठिकाणी निश्चितच यांचं आखरी दिवस आलेले आहेत. 2 दिवसाचे आता हे मेहमान आहेत, यांना निश्चित तुम्हाला मी सांगतो, मी शिवसेनेचा उद्धव साहेबांचा मावळा आहे, यांना घरी बसवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.